व्हायरल मराठी न्यूज चॅनेल मध्ये आपले सर्वांचे स्वागत. खरं तर मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाने संपूर्ण राज्यामध्ये जोरदार हजेरी लावली. राज्यामध्ये मुसळधार पाऊस झाला, त्याचबरोबर पुरंदर तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. आणि आता आपण आहोत पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील पिसर्वे या ठिकाणी. पावसामध्ये शेतीचे जे नुकसान झाले त्याचे नुकसान भरपाईसाठीचे वार्तांकन देखील व्हायरल मराठी न्यूज चॅनेलच्या माध्यमातून केले गेले होते. आणि आता राज्य शासनाने आदेश दिल्यानंतर या ठिकाणी आपले पिसर्वे महसूल विभागातील सर्व अधिकारी आहेत, तलाठी असतील, आपल्या पिसर्वे गावचे सरपंच असतील, काही या ठिकाणी शेतकरी आहेत. तर या ठिकाणी शेतीचा नुकसान भरपाईचा पंचनामा देखील सुरू आहे. तर आपण पिसर्वे गावचे सरपंच या ठिकाणी आहेत रवींद्र आबा कोलते, तर आपण त्यांच्याशी बातचीत करूयात की कशा प्रकारे पाऊस झालेला आहे, काय सांगाल?
साधारण महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रचंड अवकाळी पाऊस झाला, प्रचंड वारे आणि अतिशय परिस्थिती गंभीर होती. पिसवऱ्यामध्ये गेले 7 दिवस, 21 तारखेला पाऊस सुरू झाला ते 28 पर्यंत कंटिन्यू पाऊस होता. त्यातले 2-3 दिवस एवढा प्रचंड पाऊस झाला की ओढे नाले संपूर्ण तळी भरली आणि ओढे नाले वाहून गेले. काही ठिकाणी नाले सुद्धा फुटले. अशा पद्धतीची परिस्थिती गंभीर झाली आणि संपूर्ण जमिनीला पाणी तेठवा तयार झाला आणि उभ्या पिकामध्ये पाणी निर्माण झालं. ऊसामध्ये पाणी असतील, भुईमुगामध्ये पाणी, फळबागांच्या मध्ये पाणी. आजही 8-8 दिवस झालं पाऊस बंद झाला तरी पाणी साठून आहे, कारण वावरांना पाणी फुटलेले आहे, त्याच्यामुळं पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. तरी पुरंदर तालुक्याचे आमदार विजयबापू शिवतारेंनी सांगितलं की जर प्रचंड नुकसान झालेले असेल तर पंचनामे करा आणि तातडीने सरकारने पंचनामे करण्यास सुरुवात केलेली आहे. तरी आम्ही आता या भुईमुगाच्या उभ्या पिकामध्ये उभा आहोत हे दाखवण्यासाठी की खरोखर परिस्थिती गंभीर आहे. संपूर्ण शेतामध्ये पाणी फुटलेलं आहे आणि त्यामध्ये भुईमुगाचं पीक आहे, त्याचं नुकसान होणार आहे. अशा पद्धतीने पिसवऱ्यामध्ये प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं दिसत आहे आणि याची सरकारनं दखल घ्यावी अशी मी नम्र विनंती करतो.
तर हे होते आपले पिसर्वे गावचे सरपंच रवींद्र आबा कोलते. आणि पावसाचे स्वरूप आणि पावसाने नेमकं काय नुकसान झालं या देखील चर्चा यांच्यासोबत झालेल्या आहेत. आपल्यासोबत आहेत पिसर्वे गावचे तलाठी आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करूयात की नुकसान भरपाईचे पंचनामे आपण सुरू केलेले आहेत. नेमके पंचनामे कशा स्वरूपाने सुरू आहेत, नेमकं याच्यामध्ये नुकसान भरपाई कोणाला मिळणार आणि कशा प्रकारे आपले हे काम सुरू आहे?
आपलं नुकसान भरपाई आपलं ज्यांचे नुकसान झाले त्यांना सगळ्यांनाच मिळणार. त्यांचे सगळ्यांचे पंचनामे केले जातील. तिथे शेतात पाणी एकच नुकसान झालेलं करत ते पाहून सगळं करता येईल.
म्हणजे फक्त ज्याच्या शेतामध्ये पाणी आहे किंवा पीक जे आहे ते पाण्यामध्ये आहे त्यांनाच मदत मिळणार की इतर लोक शेतकऱ्यांना मिळणार, काय सांगाल?
गेलं ते गेलं पीक ते देणारच नाही. नाही नाही नाही. आपलं ज्यांचं खरंच नुकसान झालंय त्यांना सगळ्यांना मिळणार.
शेती पिकाबरोबरच काही ठिकाणी गर देखील पावसाच्या पाण्यामुळे पडलेले आहेत, तर त्याचे नुकसान भरपाई या ठिकाणी मिळणार आहे का?
मिळणार आहे.
खरं तर ज्या शेतामध्ये पीक आहे पाणी साचून आहे आणि खरोखरच ज्या पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना सरकारकडून हे नुकसान भरपाई मिळणार आहे. आपल्यासोबत अनेक शेतकरी आहेत या ठिकाणी, प्रगतशील शेतकरी युवराज इंगळे या ठिकाणी आहेत, तर काय सांगाल?
या अवकाळी पावसामुळे छोट्या लहान पिकांचं तर नुकसान झालेलं आहे, परंतु फळबागांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आमची डाळिंबाची बाग पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे आणि त्याची सरकारने दखल घ्यावी आणि पंचनामे करून तातडीने मदत करावी.
आपल्यासोबत कृषी सहाय्यक देखील आहे, कडून माहिती जाणून घेऊयात की या नुकसान भरपाईमध्ये कशा प्रकारे निकष लावलेले आहेत, काय सांगाल?
कृषी मंत्र्यांच्या निर्देशानुसार सांगितलं आहे की 33% वर ज्यांचं नुकसान झालेलं आहे किंवा असं म्हणजे असं पाणी आहे सगळ्यांच्या वावरात, तर सगळ्यांचं आपण नुकसान भरपाईमध्ये घेणार आहोत. म्हणजे कांद्यांचं काय कांद्यांचं हार्वेस्टिंग झालेलं आहे, काढून टाकले, पण कृषी मंत्र्यांनी सांगितलं की ज्यांनी काढून ठेवले त्यांचं पण घ्या, त्यांचं पण घेतलेलं आहे.
म्हणजे पावसाच्या पाण्यामुळे शेतात साचलेला कांदा असेल किंवा पावसामुळे कांदा शेतातच नासला असेल, अशा पिकांना देखील भरपाई मिळणार.
हा. हो, अशांचं घेतलेलं आहे. हो, घेतलेलं आहे.
फळबागांची फळं सडलेत खाली.
हा पंचनामा केल्यानंतर शेतकऱ्याला म्हणजे ज्याच्या शेतामध्ये पाणी आहे, पाण्यामध्ये पीक वाया गेलेलं आहे, अशा शेतकऱ्याला देखील नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याचबरोबर पावसामुळे जर गरं पडले असतील तर त्या संदर्भात देखील पंचनामे करून शासन दरबारी या सगळ्या गोष्टी पाठवल्या जातील आणि त्याचे नुकसान भरपाई दिलं जाईल असं आपल्याला या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून कळत आहे. व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर, पुणे.